पीओकेला बनवलं दहशतवादी अड्डा. भारताचं ऑपरेशन पीओके. पाकड्यांचे नापाक इरादे भुईसपाट होणार. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकड्यांच्या नापाक कारनाम्याचा भांडाफोड झालाय. पाकड्यांनी पाकव्याप्त काश्मीरला दहशतवाद्यांचा अड्डा बनवल्याचं समोर आलंय. मात्र याच दहशतवाद्यांच्या नांग्या ठेचण्यासाठी भारतानं फुलप्रूफ प्लॅन बनवलाय. एलओसीच्या पहिल्या टप्प्यात हेवी आर्टिलरी सर्व्हिलन्स आणि रडार सिस्टम तैनात करण्यात आली आहे. तर दहशतवाद्यांची मुळं उखडून टाकण्यासाठी आणि क्रॉस बॉर्डर स्ट्राईकसाठी भारतानं स्पेशल टीम तयार केली आहे. मात्र दहशतवाद्यांचे गड नेमके कुठे आहेत ते देखील पाहूया. रावलकोटमध्ये लष्कर ए तय्यबा, जैश आणि हिजबुलचे दहशतवादी कॅम्प आहेत. मुझफ्फराबादमध्ये 10 दहशतवादी कॅम्प आहेत. यात 100 पेक्षा जास्त दहशतवादी सक्रिय आहेत. कोटलीत हिजबुल मुजाहिदीनचा टेरर कॅम्प आहे. उत्तरी पीर पंजालमध्ये 10 आतंकी कॅम्प आहेत. यात 50 ते 60 दहशतवादी ऍक्टिव्ह आहेत. दक्षिणी पीर पंजालच्या 35 दहशतवादी कॅम्पमध्ये 70 दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जात आहे. पाकिस्तानमध्ये 37 दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड आहेत. त्यापैकी 20 लॉन्च पॅड पाकव्याप्त काश्मीरमध्ये असल्याची माहिती सुरक्षा एजन्सीच्या हाती लागली आहे. तर पाकिस्तानमधील मुझफ्फराबादच्या अदब याजिद कॅम्पमध्ये पाकिस्तानी आर्मीनं ट्रेनिंग दिल्याचं समोर आलंय. यातूनच पहलगाम हल्ल्याचा कट रचण्यात आला. पाक सैन्याकडून रावलकोटमध्ये दहशतवाद्यांचं संमेलन घेण्यात आलं. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तय्यबासह 15 संघटनांचे कमांडर त्यात सहभागी झाले होते. मसूद अझरनं पहलगाम हल्ल्यासाठी चिथावणी दिली. नदीच्या आडून पाकिस्तान आर्मीच्या SSG टीमकडून दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं गेलं. प्रशिक्षण दिलेले 130 दहशतवादी काश्मीरमध्ये सक्रिय आहेत.
भारताकडे जे इंटेलिजन्स इनपुट्स आहेत त्याच्यानुसार 37 टेररिस्ट लॉन्चिंग पॅड हे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहेत, तर 17 ट्रेनिंग कॅम्प हे तिथेच आहेत. मुळात अशा प्रकारचा मोठा हल्ला करणं आणि काही काळातच पाकिस्तानमध्ये ISI त्याचबरोबर लष्कराच्या मदतीने कुठेतरी मध्ये लपून बसणं अशा प्रकारची स्ट्रॅटजी पाकिस्तानच्या लष्करी संघटना त्याचबरोबर दहशतवादी संघटना या वापरत असतात.
याच कुरापतखोर पाकड्यांना धडा शिकवण्याचा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलाय.
मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी.
आता दहशतवाद्यांचे कॅम्प उद्ध्वस्त करण्यासाठी सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक करून चालणार नाही, कारण पाकिस्तानचं लष्कर हाच दहशतवाद्यांचा आका आहे. त्यामुळंच या दहशतवादाच्या रावणाला भस्म करून भारतानं पाकड्यांचा माज उतरवायला हवा. वैदेही काणेकरसह bureau report, Saam TV news, Srinagar.